कुंभ राशी मे 2025चा शेवटचा आठवडा, नियतीचा नवा अध्याय, अनपेक्षित रहस्य उलगडणार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या आठवड्याचे गूढ. मे 2025चा शेवटचा आठवडा म्हणजे केवळ कालगणनेतील काही दिवस नव्हेत, तो एक दरवाजा आहे, नियतीच्या नवा अध्यायाकडे नेणारा, जिथून कुंभ राशींचा एक गोड प्रवास पुढे सरकतोय. 25 मे ते 31 मे 2025 या काळात कुंभ राशींच्या जातकांसमोर काही अनपेक्षित घटना घडणार आहेत. काहींच्या नशिबात मोठी उलथापालथ होईल, काहींच्या आयुष्यात लपलेला सत्याचा उलगडा होईल, तर काही जण आपले खरे स्थान आणि हेतू समजून घेतील. या काळांशी गुरु, राहू आणि चंद्र यांची एक आगळी वेगळी युती निर्माण होईल, जे नियती परिवर्तन योग म्हणून ओळखले जाते. विशेषतः जे जातक आत्मदर्शन, आध्यात्मिक उन्नती, गुप्तज्ञान आणि मोक्षाच्या वाटेवर आहेत, त्यांच्यासाठी हा आठवडा एक स्वप्नासारखा असेल. प्रमुख ग्रहस्थिती आणि तिचे प्रभाव. शनी परिवर्तनाचा अधिपती शनी कुंभ राशींच्या लाभस्थानात असून कर्माच्या पुनरावलोकनासाठी निर्णायक आहे. मे महिन्याच्या शेवटी तो वक्री होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे जुन्या कर्माचे फल उमटायला सुरुवात होईल. या कालावधीत काही गोष्टी जसेच्या तसे चालणार नाहीत. मी इथे ज्या दिशा दाखवते त्या अनेकांना आधी कळणारही नाही. गुरु सत्याचं द्वार उघडणार. गुरु मीन राशीत असून 12व्या स्थानात भ्रमण करत आहे. यामुळे आतल्या भावना, असमाधान, गोड स्वप्न, आत्मप्रबोधन अशा गोष्टी वाढतील. काही अचानक ध्यान, स्वप्नदर्शन किंवा दिव्य अनुभूती घडतील. राहू धक्का देणारा सत्यप्रकाश. राहू दुसऱ्या स्थानापासून बोलणं, संबंध, आर्थिक व्यवहार या गोष्टींमध्ये भ्रमाचं जाळ विणतो. पण मे महिन्याच्या अखेरीस त्याचा प्रभाव थोडा कमी होईल आणि खरं खोट्याचा पडदा हळूहळू सरकू लागेल. चंद्र भावनिक उधळपट्टीचा कार. शेवटच्या आठवड्यात 28 आणि 29 मे रोजी चंद्र सिंह राशीत आहे. ही स्थिती प्रतिबिंबित योग तयार करते. म्हणजे मनातील साठवलेले सत्य भावनाने वेदना समोर येतात. काही कुंभ जातकांना आनंदाचे अश्रू होतील. 25 मे ते 31 मे 2025 दिवसागणित प्रवास. 25 मे अंतरात्म्याचा संदेश. या दिवशी एक विशेष ध्यान स्वप्न घडू शकते. काही गोष्टी अचानक मनात येतील ज्या भविष्याचे सूचक असतील. कोणीतरी जुना व्यक्ती पुन्हा संपर्क करेल. 26 मे शत्रूचा चेहरा उघडा पडेल.
खूप काळ ज्यांनी मुखवटे घातले त्यांचे रंग दिसू लागतील. एखादा गुप्त विरोधक, कुटुंबातील कपट करणारा व्यक्ती समोर येईल. 27 मे, धन आणि नात्यांची परीक्षा. या दिवशी पैशाशी संबंधित काही ठिकाणी निर्णय घ्यावे लागतील. नात्यातील आर्थिक ताण, कर्ज आणि जबाबदाऱ्या स्पष्ट होतील. 28 मे, अश्रूमधून आलेली जाणीव. हा दिवस अत्यंत भावनिक असेल. जुनी आठवण, एक स्वप्न किंवा गाण्याच्या ओळीतूनही एक फल जाणीव जागी होईल. आत्मा प्रश्न विचारेल, मी खरंच कोण आहे? 29 मे, आध्यात्मिक झटका. या दिवशी अचानक एका मंत्र, ग्रंथ किंवा ध्यानातून वेगवेगळ्या सत्य उलगडेल. काहींसाठी मोक्षाचा दिशेचा दार असेल, काहींसाठी पूर्वजांचे संरक्षण जाणवेल. 30 मे, भविष्याचे संकेत. कुंभ राशीला अचानक कोणता तरी निमंत्रण, संधी किंवा देशात जे दीर्घकाळासाठी आयुष्य बदलू शकते. ज्यांनी आत्तापर्यंत वाट पाहिली त्यांना उत्तर मिळेल. 31 मे, नियतीचा नवा अध्याय सुरू. या दिवशी आत्मसाक्षात्काराचा अनुभव येईल. आपण कोण आहोत, आपल्या आयुष्यात काय येणार आहे आणि ब्रह्मदेव काय लिहून ठेवले आहे याचा अंशतः उलगडा होईल. आयुष्यातील 7 अनपेक्षित बदल. आर्थिक स्थैर्य अचानक मिळणे किंवा नष्ट होणे. ज्यांच्या कुंडलीत शुक्र वक्री किंवा शनीची दशा आहे त्यांना अचानक आर्थिक नुकसान किंवा लाभ होईल. करिअरमधील दिशा बदल. कोणीतरी अचानक नोकरी सोडेल. कोणाला नवीन संधी मिळेल. काहींना स्वतःचे काम सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. आध्यात्मिक परिवर्तन, ध्यानमंत्र, योग, संन्यास यांची ओढ वाढेल. काहीजण गुरूंचा शोध घेतील. पूर्वजांचा संपर्क किंवा सूचक स्वप्न. स्वप्नांमध्ये पूर्वज, दिवंगत व्यक्ती किंवा देवदूत दिसण्याची शक्यता आहे. विदेश किंवा लांब पल्ल्याच्या प्रवासाचे संकेत. अचानक विजयसारखा एक प्रस्ताव किंवा संधी मिळेल. आरोग्य किंवा शरीरासंबंधी आत्मजागरूकता. काहींसाठी हे पुनर्जन्मसारखं असेल. शरीर, मन आणि आत्मा एकाच लाईनीत पुन्हा जुळून येतील. उपाय आणि मार्गदर्शन. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. रोज रात्री झोपताना पांढऱ्या कपड्यात राहा आणि चांदण्याकडे पाहून 3 वेळा मनाशी प्रश्न विचारा, माझी दिशा कोणती? झाडाला पाणी घातल्याने, विशेषतः पिंपळ किंवा गोड, शनीचा प्रकोप कमी होतो. घरात दीप लावून शांत संगीत वाजवा. विशेषतः 28 आणि 31 मे रोजी कुंभ राशींच्या लोकांना हे दिवस म्हणजे आत्म्याचा एक मोठ्या संक्रांतीचे दिवस आहेत.
ज्याप्रमाणे चंद्र आपल्या कलांमधून पौर्णिमा किंवा अमावस्येकडे जातो, तसेच तुमचे जीवन एक टप्पा सोडून दुसऱ्या दिशेने वाढणार आहे. हे वळण वेदनेचे प्रश्नच आणि विस्मयाचा असेल, पण त्यातून एक नवीन तुम्ही जन्म घेणार. ही केवळ ज्योतिषी भविष्यवाणी नाही, ही आत्म्याची साक्ष आहे. अंतिम वाक्य, कुठे चाललोय आपण? मे 2025चा शेवटचा आठवडा हे उत्तराचं नाही तर प्रश्नांचे द्वार आहे. प्रश्न हे प्रश्नच, पण प्रश्न हे प्रश्नच तुम्हाला नीतीच्या पुढच्या पायरीकडे घेऊन जातील. कुंभ राशींच्या लोकांनी आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकावा, कारण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी खास लिहिले. जीवन करण्यासाठी थोडं अंतर चालावं लागेल, खूप विश्वास ठेवावा लागेल. अशा प्रकारे तुमचा पुढील आठवडा कसा जाईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तरी तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.